नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्याचा धम्म आज पुस्तक आपण वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्धाच्या मी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करूया. आज आपण वाचन करणार चौथ्या भागामधला दुसरा भाग. चला आपण आता स्टार्ट करूया वाचायला. दुसऱ्या भागात ज्ञानप्राप्ती. चिंतन काळात उपजीविका करण्यासाठी 40 दिवस पुरले इतके अन्न गौतमाने गोळा केले होते. मनाची चलबिचल करणारे दुष्ट विचार मनातून पार काढून टाकल्यानंतर गौतमाने अन्न सेवन केले व तो ताजतवाना झाला आणि त्याच्या अंगी शक्ती आणि अशा प्रकारे ज्ञानप्राप्ती करून घेण्याच्या उद्देशाने त्याने चिंतनाची पुन्हा तयारी केली. ज्ञानप्राप्ती करून घेण्यासाठी गौतमाला 4 आठवडे ध्यानमग्न राहावे लागले. 4 पायऱ्यांनी त्याने संपूर्ण ज्ञानप्राप्ती करून घेतली. पहिली पायरीच्या वेळी त्यांनी तर्कशक्ती आणि अन्वेषण याचा उपयोग केला. त्याच्या एकांतवासामुळे पहिली पायरी गाठण्यास त्याला मदत झाली. दुसरी पायरीच्या वेळी त्याने त्याचा एकाग्रतेचे भर टाकले. तिसरी पायरीच्या वेळी त्याने मनाचा समतोलपणा व सावधानता याची साहाय्य घेतली. चौथ्या व शेवटच्या पायरीच्या वेळी मनाचा समतोलपणात शुद्धीची आणि सावधानतेची समतोलनाची अवस्था आणली. अशा प्रकारे एकाग्र, पवित्र, निष्कलंक, निर्दोष, नम्र, चतुर, खंबीर आणि वासनाविरहित अशा मनाने आपला उद्देश न विसरता गौतमाने ज्या समस्येने त्याला सतावून सोडले होते तेच उत्तर शोधून काढण्याच्या प्रयत्नावर आपले सर्व लक्ष केंद्रित केले. चौथ्या आठवड्याच्या शेवटीच्या दिवशी ज्ञानाची अनुभूती होऊन त्याचा मार्ग प्रकाशित झाला. त्याला स्पष्टपणे दिसू आले की जगात दोन समस्या आहेत. जगामध्ये दुःख आहे ही पहिली समस्या आणि हे दुःख कसे नाहीसे करावे, हे मानवजातीला कसे सुखी करावे ही दुसरी समस्या. याप्रमाणे शेवटी 4 आठवडे चिंतन केल्यानंतर त्याच्यातील अंधकार नाहीसा होऊन प्रकाशाचा उदय झाला.
सॉरी, प्रकाशाचा उदय झाला. अज्ञान नष्ट होऊन ज्ञान उदयास आले. त्याला एक नवा मार्ग दिसला. हा आपला चौथ्या भागामधला दुसरा भाग आपलं वाचन झालं आहे. कसा वाटला व्हिडिओ? चांगला वाटला असेल तर मला सपोर्ट करा आणि माझ्या व्हिडिओ शेअर करा आणि मला हे करा, सपोर्ट नक्की करा. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय. साधू साधू साधू.